कोल्हापूर जिल्ह्यात वेगवेगळ्या अवैध व्यवसायांवर पोलिसांनी अंकुश मिळवला असला तरीही आयपीएल क्रिकेट सामन्यावर शहर आणि ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात सट्टा सुरू असल्याची माहिती आहे. या प्रकरणाकडे मात्र पोलिसांनी सोयीस्करपणे दुर्लक्ष केले. या सट्ट्यामुळे कितीतरी कुटुंब, तरुणाई उद्ध्वस्त होत आहेत. हे चित्र पोलिसांना दिसत नाही का, अशी चर्चा नागरिकातून होतीये. सध्या आयपीएल क्रिकेट सामने सुरू आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात यापूर्वीही क्रिकेट सामन्यांवर सट्टा करणाऱ्यांविरुद्ध अनेक वेळा कारवाई करण्यात आली आहे. पूर्वी क्रिकेट सामन्यांवरील सट्टा हा शहरापुरता मर्यादित होता, परंतु त्याचं लोण आता ग्रामीण भागातही पोहोचलंय. वेगवेगळे कोडवर्ड वापरून सुरू असलेल्या सट्ट्याच्या रॅकेटची माहिती स्थानिक पोलिसांना नसावी ही गोष्ट न पटणारी आहे. नाणेफेक जिंकण्यापासून प्रत्येक षटकारावर हा सट्टा चालतो. पोलिसांची कारवाई टाळण्यासाठी सट्टा चालकांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ॲप्सचा वापर सुरू केला आहे. त्यावर वेगवेगळे युजर आयडी वापरून हा व्यवहार केला जातोय. पैसा लावल्यानंतर संबंधित व्यक्तीला 8 दिवसानंतर त्याची रक्कम दिली जाते. बेटिंग ॲपवर पैशाऐवजी पॉईंट्स असा उल्लेख करण्यात येतोय. पोलिसांच्या कचाट्यात सापडू नये यासाठी हा पर्याय निवडण्यात आलाय. ॲपच्या अकाउंटमध्ये जमा होणाऱ्या पॉईंट्सवर रकमेची देवाणघेवाण केली जाते. आयपीएल क्रिकेट सामने हे सट्टेबाजांसाठी 2 ते 3 महिने सुगीचे दिवस असतात. या सट्टा बाजारात वर्षाची कमाई केली जाते अशी चर्चा सध्या सुरू आहे. या लाखो रुपयांच्या होणाऱ्या उलाढालीत शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, तरुण वर्ग सहभागी असल्याचं सांगण्यात येते. याकडे पोलिसांचं लक्ष कधी जाणार, त्यांच्यावर कारवाई होणार की नाही, असे विविध प्रश्न सध्या नागरिकातून विचारले जात आहेत.